फॅमिली, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप कमेंट येतात, बाई गं तुझी हेअरस्टाईल बदल, कार कारण कायम अशी का करून केस असते. तर माझा हेअरफॉल प्रचंड होतो आणि आता टक्कल पडणंच बाकी आहे फक्त, त्यामुळे मी केस कायम बांधून असते. मी बाहेर डबे वगैरे देते, चुकून एखादा केस पडला वगैरे तर, म्हणून या भीतीने मी अशी कायम केस पॅक करून असते. तर आता समजून घ्या, हेअरफॉलवरती काय ऑप्श हे मिळत नाही आहे, औषध मिळत नाही आहे आणि औषध लावलं तरी त्याचा फरक पडत नाही आहे. कारण मी उपचार पण करायचा प्रयत्न केला होता, पण ते म्हटले मी जास्त झोप घेत नाही, सात तास झोप घ्यायला पाहिजे वगैरे. मी जास्तीत जास्त अडीच तीन तास झोपते सध्या तरी, आणि स्ट्रेस जास्त होतो आहे त्यामुळं हेअरफॉल होतो. तर आता त्याच्यासाठी आपण काहीच नाही करू शकत. तर प्रयत्न करेन मी हेअरस्टाईल चेंज करायचा बाहेर जाताना घरातून, तर समजून घ्या तेवढं आता. आणि चला बघा व्हिडिओ पूर्ण. आता आपण बाहेर जायचं आहे, अंशा पप्पाला आणि अंशला डॉक्टरकडे न्यायचं आहे, येत आहे तर राशन पण घ्यायचं आहे, त्याचा vlog अपलोड करते आहे. चला बघूया आता.
कोकोचा फोटो काढते. कोको बघ मागं लागलाय आपल्या, चला म्हणते ती, मी पण येते म्हणते. घेऊन जायचं तिला. चला दार लावा ना पटकन.
गेली पुढे गेली आपल्या पुढे गेली.
पळाली आपल्या पुढं गेली बघ ती. आ?
गार्डनमधनं बाहेर पडलो आणि म्हटलं आता बाहेर जावं थोडंसं मार्केटला. अंशला गार्डनला घेऊन आलो होतो आणि इथं समोर बघू शकता मंदिर आहे, तर मंदिरात पण आलो होतो का तर थोडंसं धार्मिक बनवायचा प्रयत्न असतो मला माझ्या मुलाला. तर असं त्यालाही इंटरेस्ट खूप आहे देवामध्ये, मंदिरामध्ये, प्रार्थनेमध्ये खूप इंटरेस्ट आहे त्याला पण. तर येता येता मग गेलो तिथं छोटंसं डीमार्ट होतं, मग त्या डीमार्टला मग आमच्या एरियामध्ये एक छोटंसं डीमार्ट आहे, बघू शकता एवढंच आहे फक्त हे डीमार्ट, ह्याच्यापेक्षा मोठं नाही. त्याला बॉटल घ्यायची होती पाण्याची आणि थोडं ग्रॉसरी घ्यायचं होतं, पण इथं ग्रॉसरी काही मिळत नाही. मग जेवढं गरजेचं होतं तेवढं घेतलं मी आणि घरी आलो.
पिशवीचे पैसे वाचवले.
हम्म. आतंकवादी घुसले.
आतंकवादी बसले, आतंकवादी.
असं कसं फोडायचं फोडायचं मला कसं.
काय आणलं तू? काय घेतला? क्ले,
आता नाही देणार आहे हातात पेन्सिल.
पेन्सिल आणि बिस्किट आणि फक्त राईस आहे.
तांदूळ तांदूळ जास्त घेतला यावेळेस मी. येते
क्ले क्ले
काय असतं काय माहिती.
माती
अंशू मला वाटतं एक दीड दोन वर्ष झालं क्ले मागत होता आणि मी देत नव्हती.
याच्यावर नाही करायची.
किती महाग असतं पण ते, पण हे स्वस्त मिळालं एक एकोणनव्वद रुपयाला.
असं असं हातानंच करायचं. असं चपाती कसं मळतो आपण ते नाही करायचं जास्त. गोल चपाती करायची असेल ना तर
खूप समजदार आहे पोरगं, म्हणजे एखादी गोष्ट वस्तू नको म्हटली आपण, त्याने घेतलेली परत ठेवली तर काही म्हणत नाही, शांत बसतं. आयुष काकी जेवायला बोलवते, जातोय.
हा पप्पा, मी
ह्याच्यावर ठेवायचं.
काय चाललंय तुमच्या दोघांचं?
करते ना मला.
सग
हे घ्यायला आहे पेन्सिल आणायला, त्याच्यामध्ये पट्टी पण आहे.
आता ते दोघं त्या दोघांचे आता भांडणं होतील बाबूचे आणि त्याचे. सेम त्यांचे शॉर्पनर आहेत दिसायला.
हम्म एक शॉर्पनर आणि एक म्हणजे हे मल्टी मल्टी यूज आहे. शॉर्पनर, इरेजर.
किती वेळात संपवणार आहे तरी? नटराजचं हो का कुठलं अप्सराचं होतं माझ्याकडे वाटतं शॉप हे इरेजर.
अरे सगळे बेडच्या पाठीमागेच टाकून त्यांना अर्धा तास संपणार आहे.
सगळे ह्या बेडच्या मागं पाड टाकलेत नवीन नवीन.
आता जर अंशू टाकला ना तुझं काही खरं नाही.
आणि आलेल्या ह्याचं काय चालू आहे? काय बाळा ते
काय ते काय बोलतात क्ले.
काय करतोय? चपाती लाटतोय? चपाती लाटतोय ना बाळ? काय करतोय?
मी माझं पण करणार आहे.
काय
सगळे नको करू पिल्लू एकदम.
पण बनव तरी त्याचं काहीतरी.
बनवले ना, दाखव ना मम्मीला.
काय बनवलंय त्यानं?
होम बनवलं दाखव की. मिक्स करू नको सगळं.
हा.
हे ठेवून देतो.
काय जास्त घेऊन नाही आले. मला आज बरं नाही वाटत, माझा घसा फार जाम झालाय. त्याच्यात तांदूळ आहे, दोनच किलो आणले, जास्त नाही, वेगवेगळे आणले, एक इंद्रायणी आणि एक बासमती. आणि हे काय
हा पावडर आणि
मेन ना रुमाल आणून आणून अक्षरशः वैतागले मी. हे बघा. आता हा छोटासा आणला. इतके रुमाल आणसाठी आणते ना, स्कूलच्या बॅगमध्ये त्याला टाकावे लागतात रुमाल, रोज द्यायला लागतो एक रुमाल. तर पिल्लू काय करतोय, रुमाल स्कूलमध्येच ठेवून यायला लागले.
पिल्लू आता ठेवून द्या.
हल्ली असं करतोय, नव्हतं वागत, आता हल्ली वागायला लागलाय.
आता उद्या खेळायचं.
आता हा त्याचा फेवरेट आणलाय, त्याचा आवडतचा आणलाय त्याच्या पसंतीने.
चला गोळा कर सगळं. उद्या संडे, उद्या खेळायचं आता.
म्हटलं हा काय टाकणार नाही हा. जागू दे त्याला, जागू दे त्याला, त्रास नका देऊ.
हम्म?
आणि ना अंशी बाटली खराब झाली होती, <clears throat> त्याला बाटली आणली एक.
ह्याच्यामध्ये लाटणं ठेवायचं, ठीक आहे.
ही बाटली बाटली <laughs> माझा शब्द बघा, बाटली वॉटर बॉटल आहे ही. हा खूप महाग आहे बाबा.
घरी आल्यावरती ह्याचं आहे आमच्या जाऊबाईंच्या पोराचं बघा क्लेनी खेळणं चालू आहे. आणि ही जुनी बॉटल आहे अंशूची. आता हिला मी चार पाच दिवस झाले धुतलेली नाही, कारण वापरत नाही आहे ती, म्हणून ती तशी दिसते. अंशूने खेळायला वापरायला सुरुवात केली आहे. तर अंशूने बघा काय करून टाकलं आहे त्या पाईपचं, चावली आहे तिला आणि तुकडे केलेत, पाडलेत. म्हटलं अजून हा खाईल पिईल, तर ही आता आपण रिटायरच करूया बॉटल आणि आता दुसरी घेऊया म्हणून. मग ही मी मला वाटतं पन्नास साठ रुपयाला घेतली होती काहीतरी, पण आता जी घेतली ती खूपच महाग बसली. त्यापेक्षा एखादी स्टीलची बॉटल आली असती तेवढ्या पैशांमध्ये, एकशे एकोणपन्नासला ही पडली, तेवढ्यात स्टीलची आली असती छोटीशी त्याला. पण अजून त्याला बॉटलनी व्यवस्थित पाणी पिता येत नाही, म्हणून त्याला ही स्ट्रॉची गरज असते, म्हणून मग ही बॉटल घेतली. कारण अजून अंगावरती पाणी वगैरे सांडू शकतात, अजून लहान आहेत मुलं.
म्हणून आता काय करणार. पण तरीही अंशू म्हणत होता मम्मी तिला थोडीशी कट कर आणि तीच दे मला. तर हे बघा, बांगडी बनवलेली आहे आणि कौतुक वाटतं कुठल्याही नवीन गोष्टीचं मुलांना. तरी नशीब आहे माझं की अंश खूप समजदारी आहे. एखादी वस्तू नाही म्हटलं की समजून घेतो, काही बोलत नाही, स्वतः सांगतो की नको मला राहू दे. तर खूप त्या बाबतीत माझं नशीब चांगलं आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका व्हिडिओ आवडले की नाही, आणि काही सजेशन असतील तर मला नक्की कळवा, मी त्याच्यात सुधार करीन.